रक्षाबंधनाला मामाकडे आलेली वैशाली ठोंबरे ही सकाळी नदीवर कपडे धुवायला दोघी मैत्रिणीसोबत गेली. मात्र नदीवर तिचा दगडावरून पाय घसरला, त्यामुळे ती पाण्यात पडली. तर तिच्या मदतीसाठी गेलेल्या दोघी मैत्रिणी देखील पाण्यात पडल्या. त्यांना वैशालीने वाचवले, मात्र ती स्वतः पाण्यातून बाहेर पडू शकली नाही. त्यामुळे तिचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. तिच्या मृत्यूने परिसरात शोककळा पसरली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भोपळेवाडी येथे राहणारी वैशाली भरत ठोंबरे वय 19, सोनाली सुभाष पुजाडा वय 17, राहणार माळेगाव या रक्षाबंधनासाठी किकवी बोरवाडी येथील त्यांच्या मामा हासू नरेश पादीर यांच्याकडे आल्या होत्या. आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी वैशाली व सोनाली या बोरवाडी गावातील पूनम नाथा पादीर हिच्यासह किकवी बोरवाडी येथील नदीवर सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. या तिघी कपडे धुत असताना वैशाली ठोंबरे हिचा निसरट्या झालेल्या खडकावरून पाय घसरला, त्यामुळे वैशाली ही पाण्यात पडली. वैशालीला पाण्यात पडलेली पाहून इतर दोघी तिला वाचवायला गेल्या, मात्र त्या देखील दगडावरून घसरून पाण्यात पडल्या. वैशाली ही पट्टीची पोहणारी होती, त्यामुळे तिने सोनाली आणि पूनम या दोघींना पाण्यातून बाहेर काढले. मात्र यात दमछाक होऊन तिला पाण्यातून बाहेर निघता आले नसल्याने ग्रामस्थांचे म्हणणे आहे. वैशाली बुडाल्याने गावात समजल्यावर ग्रामस्थाने तिचा तब्बल 2 तास पाण्यात शोध घेतला. मात्र 2 तासानंतर वैशालीचा शोध लागला. त्या क्षणी ग्रामस्थाने तिला कशेळे ग्रामीण रुग्णालय उपचारासाठी नेले, मात्र डॉक्टरांनी तिला तपासून मृत्यू घोषित केले. वैशालीच्या मृत्यूने सगळं गाव हळहळ आहे. तर यावेळी मंडळ अधिकारी किरण बेरोस्कर, सुगवे तलाठी पार्वती वाघ, पूजा देवरे, सामाजिक कार्यकर्ते प्रसाद थोरवे, भास्कर दिसले, पोलीस पाटील मारुती लोभी आदी घटनास्थळी उपस्थित होते.